मित्रांनो, बारा मे एकोणवीसशे चौतीस रोजी महार सेवा संघाच्या वतीने चिपळूण येथे पाचवे अधिवेशन संपन्न झाले. बारा मे एकोणवीसशे छप्पन्न रोजी मला बौद्ध धर्म का आवडतो या विषयावर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची मुलाखत bbc आकाशवाणीवरून प्रसारित झाली. मित्रांनो, तेरा मे एकोणवीसशे वीस रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना छत्रपती शाहू महाराजांचे पत्र प्राप्त झाले. तेरा मे एकोणवीसशे बावन्न रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर राज्यसभेचे सदस्य म्हणून निवडले गेले. त्यांनी खासदार म्हणून शपथ घेतली. बाबासाहेबांची प्रिव्हिलेज कमिटीमध्ये सुद्धा निवड झाली. मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असल्यास कृपया व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ आपल्या मित्रांमध्ये शेअर करा, तुमच्या चांगल्या चांगल्या कमेंट्स मला पाठवा आणि पहिल्यांदाच या चॅनलला भेट दिली असल्यास कृपया या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करून त्याला ऑलवर सेट करून ठेवा, म्हणजे मी अपलोड केलेला प्रत्येक व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचेल. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये आणि तोपर्यंत जय भीम, जय भारत.